केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाला सपाटून मार खावा लागला. सत्तावीस पैकी केवळ नऊ जागांवर त्यांचे उमेदवार निवडून आले. या निकालाची पुनरावृत्ती विधानसभेत होता कामा नये यासाठी भाजप हायकमांड आता सतर्क झालं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आपला मोर्चा महाराष्ट्राकडे वळवला आहे. सध्या अमित शहा महाराष्ट्राच्या राज्याच्या दौऱ्यावर असून ठिकठिकाणी सभा घेत भाजप कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवत आहेत. अशातच अमित शहा यांनी आगामी विधानसभेला महाराष्ट्रात गुजरात पॅटर्न लागू करण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. त्यांच्या या संकेतामुळे भाजप आमदारांना धडकी भरली असून अनेकांची झोप उडली आहे. अमित शहा यांनी नुकत्याच पार पडलेल्या नागपूर येथील बैठकीत गुजरात पॅटर्नचा किस्सा देखील सांगितलाय. जेव्हा मी पस्तीस वर्षांचा होतो तेव्हा विधानसभा निवडणुकीत पक्षाने माझे तिकीट कापले होते. त्यावेळी भाजपाचे अध्यक्ष कुशालभाऊ ठाकरे माझ्याकडे आले होते. तेव्हा मी खूप दु:खी आहे असं त्यांना सांगितलं. तेव्हा तू अजिबात पक्षाचा प्रचार करू नकोस. दु:खी मनाने कोणताही माणूस कोणते काम करू शकत नाही असं ठाकरेंनी आपल्याला सांगितल्याचं शहा म्हणाले. एकदा नेता जर आपले पक्षात तिकीट कापल्यावर नाराज असेल तर त्याची घरी जाऊन समजूत काढावी लागते, तो कार्यकर्ता नाहीच असं कुशालभाऊ ठाकरे मला सांगून गेलेत, असा किस्सा अमित शहा यांनी सांगितला. दरम्यान अमित शहा यांच्या या उदाहरणामुळे विधानसभेत महाराष्ट्रात देखील गुजरात पॅटर्न लागू होणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. दोन हजार बावीसमध्ये गुजरात निवडणुकीपूर्वी भाजपावर मतदारांची मोठी नाराजी होती. त्यामुळे भाजप नेतृत्वानं नव्याण्णव विद्यमान आमदारांपैकी तब्बल अठ्ठावन्न आमदारांचे तिकीट कापले होते. या जागेवरून भाजपाने नवीन उमेदवार उभे केले, ज्यांच्या झोळीत मतदारांनी भरपूर मतदान केले. महाराष्ट्रात भाजप आमदारांची संख्या एकशे तीन इतकी आहे. म्हणजेच पन्नास ते साठ आमदारांना पुन्हा तिकीट मिळण्याची अत्यंत कमी शक्यता आहे. हे आमदार नेमके कोण असतील हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवान, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.